शरदरावांची परिस्थिती जरा हलाखीची होती. त्यांच्या पगारात त्यांचे आणि मुलांचे शिक्षण काही भागण्यासारखे नव्हते. म्हणून त्यांनी मुंबईला काम शोधण्याकरिता जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा त्यांच्यासोबत येताना त्यांची पत्नी लताताई आणि मुलाला देखील ते घेऊन आले होते. लताताई आणि शरदराव मुंबईसारख्या शहरामध्ये राहत होते. मुंबईत येण्याचे एकमेव कारण असं आहे की मुलांचे शिक्षण चांगले व्हावे. लताताईंची आणि शरदरावांची घरची परिस्थिती नसताना देखील त्यांनी गावचं सगळं सोडून आपल्या मुलांसाठी शहरात येण्याचा निर्णय घेतला होता. शरदरावांची नोकरी काही एवढी भरभक्कम नव्हती, तरी देखील त्यांनी माघार न घेता स्वकष्टाने आपल्या मुलांना शिकवण्याचा निर्णय घेतला आणि मुलांना शिकवून आपल्या पायावर भक्कमपणे उभं केलं. त्यांचे लग्न लावून दिले. लताताई हे सर्व गोष्टी आठवून आठवून रडत होत्या आणि त्यांच्या बंद खोलीमध्ये जीव गुदमरायला लागला होता. म्हणून आठवणींमध्ये रडून रडून डोळे कोरडे पडले. म्हणून निसर्गाच्या मोकळ्या हवेत येऊन बसल्या होत्या. त्यांना पाहून जय ओरडत आपल्या आईला मोठ्या आवाजात बोलत होता. आई, तू ऐकणार नाही ना? तुला किती वेळा सांगितलं आहे तुझ्या खोलीत बसायला, मग असे काय झाले की तू परत बाहेर आलीस? तुला कितीतरी वेळा सांगितलं आहे तू बाहेर येत जाऊ नकोस, तरी तू ऐकत नाही. जय आपल्या म्हाताऱ्या आईला बडबड करत शिव्या देत बोलत होता. बिचारी गरीब आई म्हणाली, बेटा, भांड्यातलं पाणी संपलं होतं म्हणून मी पाणी प्यायला आले होते. असं त्या खोलीत मला गुदमरल्यासारखं वाटतंय म्हणून मी बाहेर जाऊन थोडी ताजी हवा घेण्याचा विचार केला. निसर्गाच्या हवेमध्ये गेलं तर मला जरा बरं वाटेल म्हणून मी हा विचार करून बाहेर आली. आई, मी काय बोललो होतो ते तुला समजत नाही. रमा बाजारातून येतच असेल आणि तिने तुला इथं जर पाहिलं तर तिचा गोंधळ उडेल. असे म्हणत जयने आईला जवळजवळ ओढतच तिच्या खोलीमध्ये नेलं आणि बिचाऱ्या लताताईंच्या थोबाडीत मारून त्यांना खाटेवर ढकलून दिलं. खोलीत पडून त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते आणि सतत त्या शून्यात एकटक पाहत होत्या. खाटेवर पडून आईला तो दिवस आठवू लागला जेव्हा जयचा वयाच्या विसाव्या वर्षी अपघात झाला होता. तेव्हा त्याच्यावर शहरात रुग्णालयात उपचार सुरू होऊन पंधरा दिवसाहून अधिक काळ लोटला होता. तरी त्याच्या प्रकृतीत काहीच सुधारणा होत नव्हती. कंटाळलेला, त्रस्त झालेल्या जयचे वडील शरदराव सतत I C U वॉर्डमधून इकडून तिकडे फेऱ्या मारत उभे होते आणि खुर्चीवर येऊन कधीकधी डॉक्टरांकडे मुलाच्या जीवाची भीक मागायचे तर कधी खुर्चीवर बसून मोठमोठ्याने हंबरडा फोडून रडायला लागायचे. दुसरीकडे हॉस्पिटलच्या कोपऱ्यात उभ्या असणाऱ्या लताताई देखील आपल्या मुलाच्या सुरक्षिततेसाठी डॉक्टर व नर्स यांच्याकडे आपली झोळी पसरवून आपल्या मुलाच्या जीवाची भीक मागत होत्या. त्यांची खुशामत करत होत्या. डॉक्टर साहेब, काहीही करा, माझा जीव वाटलं तर घ्या, परंतु माझ्या बाळाला, जयला बरं करा. एक आई आपल्या लेकरासाठी डॉक्टरांकडे जीव द्यायला तयार झाली होती.
जेव्हा डॉक्टर I C U वॉर्डमधून बाहेर यायचे तेव्हा शरदराव त्यांच्या मागे धावायचे आणि त्यांच्या पाया पडून विनंती करू लागायचे, डॉक्टर साहेब, माझ्या जयला वाचवण्यासाठी काहीतरी करा. मी तुमचा सदैव ऋणी राहीन. फक्त माझ्या मुलाचा जीव वाचवा. डॉक्टरांनी त्यांचे सांत्वन केले आणि म्हणाले, पहा काका, तुमच्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत, पण त्याची अवस्था अजूनही गंभीर आहे. आम्हाला लवकरात लवकर ऑपरेशन सुरू करावे लागेल आणि त्यासाठी ऑपरेशन आणि औषधांचा एकूण खर्च दहा लाख रुपये असेल. तुम्ही पैशांची व्यवस्था करताच आम्ही तयारी सुरू करू. डॉक्टरांचे म्हणणे ऐकून दोघांचेही हातपाय थंड पडले होते, कारण इतक्या पैशांची व्यवस्था करणे त्यांच्यासाठी खूप कठीण होते. परंतु तरीही मुलाचा जीव वाचवण्यासाठी शरदरावांनी कुठून कुठून पैशांची व्यवस्था केली होती. कारण सर्वसाधारण कुटुंबामध्ये जेमतेम परिस्थितीमध्ये इथे दोन लाख रुपये कधी वर्षाला पाहायला मिळत नव्हते आणि एवढे दहा लाख रुपये जमा कसे करणार हा दोघा आईबापांपुढे प्रश्नच पडला होता. परंतु एकुलता एक मुलगा पोटी जन्माला आला म्हटल्यानंतर त्यांना एकुलत्या एक मुलाला वाचवणे हे त्यांचे कर्तव्य होते असं समजून शरदरावांनी आणि लताताईंनी पैशांची जमवाजमव केली होती. आणि एवढ्या प्रयत्नानंतर देखील आता आणखी दहा लाख रुपये कसे जमवावे हा प्रश्न शरदरावांना काळजीत टाकत होता. ऑपरेशनसाठी दहा लाख रुपयांची कमी पडत होती. हे दहा लाख रुपये कुठून मिळवावे, हे जर मिळाले नाहीत तर डॉक्टर माझ्या जयचे ऑपरेशन करणार नाही, म्हणून शरदराव आता काळजीमध्ये पडले होते. माझ्या जयचं कसं होणार या विचाराने जयचे वडील त्रस्त झाले होते. शेवटी त्यांनी आपल्या मुलीला सीमाला फोन केला आणि त्यांची हतबलता सांगितली. तेव्हा आपल्या वडिलांची तळमळ पाहून त्यांची मुलगी सीमाने ताबडतोब आपल्या नवऱ्याला बोलावून घेतले आणि आपल्या भावाच्या उपचाराकरिता पाच लाख रुपये आणून आपल्या वडिलांच्या हातामध्ये ठेवले. बाकीचे उरलेले पाच लाख त्यांनी असेच नातेवाईकांकडून, मित्रांकडून घेतले होते. तेव्हा कुठे शेवटी यशस्वी ऑपरेशन करून डॉक्टरांनी जयला वाचवले आणि शरदराव खूप मेहनत करून आणि जयच्या उपचारासाठी घेतलेले कर्ज कसेतरी पूर्ण करून फेडू लागले होते. शरदजी खूप स्वाभिमानी होते. त्यांनी जावयाकडून घेतलेले पाच लाख रुपये देखील थोडे थोडे करून परत केले होते, कारण त्यांना आपल्या लेकीच्या संसारात आपल्या पैशांमुळे नात्यांमध्ये दुरावा येऊ नये असे वाटत होते. म्हणून त्यांनी मुलीकडून घेतलेले किंवा जावयाकडून घेतलेले पैसेसुद्धा सर्व पूर्ण करून देऊन टाकले होते. अशातच कसेतरी हे करून जयला फार्मसी शिकायला मिळाले आणि त्याला एक एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. मग एके दिवशी जयने सांगितलं की त्याला त्याच्यासोबत काम करणाऱ्या रमा नावाच्या मुलीशी लग्न करायचे आहे. रमा सुंदर आणि बोलण्यात तत्पर होती. दोघांच्याही पाच सहा भेटीनंतर दोघांनाही आपण एकच आहोत असे वाटू लागले. आपण फक्त एकमेकांसाठीच बनलेले आहोत.
पण जयची आई आणि वडिलांना रमाची वागणूक आणि बोलण्याची पद्धत आवडली नाही. दुसरीकडे रमाच्या पालकांनी या आंतरजातीय विवाहाला स्पष्ट नकार दिला होता. मात्र दोघांनी कोणाचे ऐकलेच नाही. अखेर दोघांनी पळून जाऊन लग्न केले. मग ज्याची भीती होती तेच झालं. नव्याचे नऊ दिवस संपले आणि दोघं घरी परतले आणि रमाने आपला खरा रंग दाखवायला सुरुवात केली. त्यांची सून रमा येणाऱ्या प्रत्येक दिवशी घरात भांडण उकरून काढायची. तिला सासरी राहणे अजिबातच आवडत नव्हते. म्हणून ती रोज काही ना काही कारणाने सासू सासऱ्यांसोबत भांडू लागली. लग्नानंतर काही दिवसातच ती आपल्या नवऱ्यासोबत भाड्याच्या घरात राहू लागली. त्यानंतर जय कधीच आई वडिलांना भेटायला आला नाही. शरदराव आणि लताताई अनेक वेळा आजारी पडल्या. त्यांना कळवले पण तो आला नाही. गणपती आणि दिवाळीलाही त्यांनी फोन केला पण ते आले नाहीत. शरदरावांना आपल्या मुलापासून विभक्त झाल्यानंतर खूप मोठा धक्का बसला होता. तेव्हापासून ते गप्प गप्प आणि शांतच राहू लागले होते. एके दिवशी अचानक त्यांच्या छातीत दुखू लागलं. ते घाबरले आणि एकदम खाली कोसळले. लताताईंना काय करावे समजत नव्हते. त्यांनी ताबडतोब शेजारी राहणाऱ्या जयची मावशी कांता मावशी यांना फोन करून तिला घरी बोलावून घेतले. मग दोघींनी शरदरावांना कसेतरी उचलले आणि घरात बेडवर झोपवले. त्यानंतर डॉक्टरांना फोन करून बोलावले असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे समजले. त्यानंतर लताताईंनी आपल्या मुलाला अनेक वेळा फोन केला पण त्याने काही तो प्रतिसाद दिला नाही. तो आईवर सतत चिडायचा. मात्र त्यांची मुलगी सीमाला वडिलांच्या प्रकृतीची माहिती मिळाल्यावर तेव्हा तिने थोडाही वेळ न घालवता तिच्या नवऱ्यासह तिने तिचे माहेर गाठले. तिथे येताच वडिलांना मिठी मारून रडू लागली आणि म्हणाली, बाबा, आता आम्ही उशीर करणार नाही. आम्ही तुमच्यावर उत्तम चांगले उपचार चांगल्या हॉस्पिटलमध्ये करून घेऊ. पण अनेक वर्षांपूर्वी आपल्या मुलीच्या आणि जावयाच्या उपकाराखाली असलेल्या शरदरावांना त्यांच्याकडून आणखीन उपकार नको होते. डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुसत ते हळू आवाजात बोलू लागले, सीमा बाळ, मला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जायचे नाही. तू आली आहेस ना, आता मी लवकर बरा होईल. सीमाने वडिलांची प्रकृती सुधारण्यासाठी रात्रंदिवस त्यांची सेवा केली. तिने त्यांना वेळेवर औषधं आणि जेवण दिले. ती अनेकदा बेडवर बाबांचे हातपाय दाबून देत असत. तेव्हा बाबा तिला हे सर्व करण्यास नकार देत असत. तेव्हा ती नेहमी म्हणायची, बाबा, आम्ही लहान होतो तेव्हा तुम्ही आमच्यासाठी हे सर्व केले नाही का? आता माझे कर्तव्य करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तुम्ही मला अडवू नका. मुलगी म्हणून माझं काहीतरी तुमच्यासाठी कर्तव्य आहे. ती सेवा करत असताना शरदरावांनी हात वर करून तिला आशीर्वाद देण्यास सुरुवात केली असताना अचानक त्यांचा हात झटकून खाली आला.
हे सर्व पाहून लताताईंच्या पायाखालची जमीन सरकली. आपला नवरा गेला आहे हे कळायला त्यांना उशीर लागला नाही आणि त्या आणि सीमा वडिलांच्या मृतदेहावर डोके ठेवून रडू लागल्या. जो मुलगा आपले वडील शरदरावांना जिवंत असताना भेटायला सुद्धा आला नाही तो मुलगा वडिलांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी लगेचच हजर झाला. पण त्यांच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा एकही भाव दिसत नव्हता. चार दिवसांचा विधी संपवून मुलगा आणि सून आपल्या घरी परतले. पतीच्या मृत्यूच्या धक्क्याने लताताई दिवसेंदिवस कमकुवत, अशक्त होत चालल्या होत्या. तसे बोलायचे झाले तर त्यांना कोणताही मोठा आजार झाला नव्हता. पण मन विचलित होऊन अस्वस्थ असताना शरीर कसे बरे साथ देणार होते. लताताईंचा उदरनिर्वाह आणि औषधांचा खर्च पतीच्या पेन्शनमधून भागत होता. दिवसभर त्या व्हरांड्यात एकट्या बसून पडून राहायच्या आणि थरथरत्या हाताने दिवसातून दोन वेळेस जेवण बनवायच्या. दुसरीकडे सीमा अनेकदा आईची प्रकृती जाणून घेण्यासाठी यायची आणि काही दिवस आईकडे राहत असायची. पण आता सून आणि मुलाला भीती वाटू लागली की आईबाबांचे हे घर तिची बहीण आणि तिच्या नवऱ्याच्या ताब्यात जाऊ नये. त्यामुळे जय आपल्या पत्नीसह सर्व सामान घेऊन त्याच्या वडिलोपार्जित घरी आला आणि वडिलांच्या जाण्यानंतर आता आपण आईला एकटे सोडू शकत नाही असे स्पष्ट केले, तेही समाजाला खोटं दाखवण्यासाठी. हे पाहून लताताईंनी मनातल्या मनात देवाचे आभार मानत होत्या की उशीर झाला परंतु मुलाला परिस्थितीची जाणीव झाली आणि शुद्धीवर तरी आला. पण त्यांना आपल्या मुलाचा आणि सुनेचा कपटी हेतू कळला नाही. काही दिवसातच त्यांची सून रमा हिने संपूर्ण घराचा ताबा घेतला आणि आईचे सामान स्टोअर रूममध्ये हलवले. त्यांची मुलगी सीमा हिने यावर आक्षेप घेतल्यानंतर तिलाही जय आणि रमा यांनी आईवडिलांच्या घरात जास्त ढवळाढवळ केल्याबद्दल शिवीगाळ करून घर सोडण्यास भाग पाडले. बिचाऱ्या लताताई मुलगा आणि सून यांना विरोध करण्याच्या परिस्थितीत नव्हत्या. हिवाळा लागला होता आणि कडाक्याची खूप थंडी पडू लागली होती. त्यामुळे लताताई आणखीनच आजारी पडल्या. तेव्हा त्यांचा मुलगा आणि सून आईजवळ आले आणि म्हणाले की आई खूप संकटात आहे. आईच्या जीवाला खूप त्रास आहे. काय करावे समजत नाही. हे सांगताना जय गुदमरला. यावर रमा म्हणाली, खरंच आईचे दुःख आता पाहता येणार नाही. यापासून त्यांना मुक्ती मिळाली तर खूप चांगले आहे. मी देवाकडे प्रार्थना करेन की आईला लवकरात लवकर देवआज्ञा व्हावी. जय आणि रमाचे बोलणे दारात उभ्या असलेल्या कांतामावशी ऐकत होत्या आणि रागाने म्हणाल्या, तुम्ही आईला मारण्याचे बोलत आहात. तुम्ही चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा सोडून असले अभद्र बोलत आहात. मावशीचे बोलणे ऐकून जय घाबरला आणि रमाने नाक मुरडायला सुरुवात केली.
पण कांताजींनी वेळ घालवणे योग्य समजले नाही आणि पटकन जाऊन एका चांगल्या डॉक्टरांना बोलावले. उपचार घेतल्यानंतर लताताईंच्या प्रकृतीत सुधारणा होऊ लागली होती आणि त्या बऱ्यापैकी बऱ्या झाल्या होत्या. आता कांताताईंच्या आवाजाने भूतकाळात हरवलेल्या लताताई आठवणीतून बाहेर आल्या होत्या. तेव्हा कांताजींनी त्यांना म्हणाल्या, लताताई, मी तयार केलेली खिचडी आहे, खा, त्यानंतर तुला औषधे घ्यायची आहे. लताताई आपल्या मोठ्या बहिणीला सांगत होत्या, मला भूक नाही. कांताताई म्हणाल्या, अगं लता, तू काही खाल्ले नाही तर औषध कसे घेणार आहे आणि औषध नाही घेतले तर बरे कसे होणार? कांताजी खूप प्रेमाने म्हणाल्या. तरीही लताताई म्हणाल्या, तशीही तुझी बहीण बरी होऊन काय करणार आहे? असो, शरीराचे आजार औषधाने बरे होतात, पण माझ्या मनाचं काय करावे? ते आजारी आहे, मग मी कसे बरे राहू? कांताजी म्हणू लागल्या, एक गोष्ट सांगू लताताई? माझ्या मनात हा विचार कितीतरी वेळा आला आहे, पण समोर बोलू शकत नव्हते. तुझ्या बोलण्याचं मला कधीही वाईट वाटत नाही. काय झालं? बोल ताई तू बिनधास्त. लताताईंची बहीण म्हणजेच कांताताई ही त्यांची मानलेली बहीण होती. त्यांच्या बाजूला राहत असलेल्या खोलीमध्ये त्या राहत होत्या. त्यामुळे त्यांची जवळीक चांगल्या प्रकारे झाली होती. त्यांचे नाते देखील सख्ख्या बहिणीप्रमाणे होते. बोल कांताताई, तुला काय बोलायचं आहे? तेव्हा कांताताई म्हणाल्या, जे तू माझ्यासाठी केलं ते क्वचित कोणी दुसऱ्यांनी केलं असेल. इतरांनी ते सगळं केलं नसतं. ताई, तुमच्या मुलाने आणि सुनेने तुम्हाला या छोट्याशा खोलीत टाकले आणि तुम्ही गुपचूप इथे आलात. इतके दिवस झालं तो इथे डोकावतही नाही. तुमची सून रमा तिच्या मुलांना तुमच्याजवळ येऊही देत नाही. आजारी पडल्या तर उपचारालाही नेत नाहीत. ते तुमच्यासोबत इतके वाईट वागतात जे कोणी त्यांच्या शत्रूसोबत देखील वाईट वागू शकत नाही. तरी तुम्ही त्यांना काही सांगत नाही, असं का? भाऊ एवढे आजारी होते तरी तुमचा मुलगा आणि सून त्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी एकदाही आले नाही. पण त्यांचा मृत्यू होताच त्यांनी घराचा ताबा घेतला आणि येऊन बसले. हे ऐकून लताताईंना धक्काच बसला. तेव्हा कांताताईंना राग आला आणि त्या रागातच म्हणाल्या, ताई, हे कसले नाते आहे जिथे मुलगा आई वडिलांना विसरतो आणि तो म्हाताऱ्या आईला निरुपयोगी समजतो आणि आईच्या मृत्यूसाठी देवाकडे प्रार्थना करतो. नणंद आणि सासू याही माता आहेत. सासूला आईचा दर्जा द्यावा असे आपण नेहमीच ऐकले आहे. आजही माझ्या घरात मला सर्वाधिक महत्त्व दिले जाते. कोणी मला वेगळे केले जात नाही आणि जुन्या गोष्टींप्रमाणे मला फेकून दिले जात नाही. मग हे सगळं का सहन करत आहात तुम्ही? कांताजींनी विचारलं आणि लताताई अश्रू पुसत म्हणाल्या, ताई, शेवटी तो आमचाच मुलगा आहे. आम्ही त्याला खूप प्रेमाने आणि आपुलकीने वाढवले आहे. मग मी काय तक्रार करू आणि कोणाकडे करू? पण ताई, नात्यात स्वार्थ आला की मग सगळी नाती पोकळ होतात. मग त्यांच्या विरुद्ध तक्रार केली जात नाही, उलट नात्यांचे महत्त्व समजावून सांगितले जाते. जेव्हा मुलांना त्यांच्या पालकांचे महत्त्व कळत नाही तेव्हा त्यांच्या मुलांना योग्य मार्गावर आणणे हे पालकांचे कर्तव्य आहे.
त्यांना हे सांगणे फार गरजेचे आहे. मग त्यासाठी साम दाम दंड भेद धोरण का अंगीकारले जात नाही? आपण म्हातारे झालो असलो तरी आपण अजिबातच लाचार नाही हे त्यांना सांगणे फार गरजेचे आहे. कांताजीच्या बोलण्याने लताताईंच्या मनावर खूप धक्का बसला होता. कांताजी गेल्यावर लताताई विचारात हरवल्या होत्या. खरे तर त्यांचे वय फारसे नव्हते. त्या जेमतेम साठ वर्षांच्या होत्या. पण पती गेल्याचे दुःख व त्यांच्या स्वतःच्या मुलाची आणि सुनेची उदासीनता त्यांना काळापूर्वी म्हातारी करून गेली होती. त्यांना दोन नातवंडे होती, पण त्यांच्याजवळ येऊन बसायला कोणालाच वेळ नव्हता. या बाजारात त्यांना फक्त आपल्या मानलेल्या बहिणीचा, कांताताईची मदत होती. स्वतःच्या घरात एका छोट्याशा खोलीत पडून असताना या सर्व गोष्टींचा विचार करताना लताताईंचे डोळे पाणावले होते. झोपेत असताना त्यांना आवाज आला, लता, तू या घरची मालकीण आहेस. या घरातील प्रत्येक वस्तू तू बनवलेली आहेस. आपण किती प्रेमाने हे घर सजवले होते. किती अपार कष्ट करून हे घर घेतले होते. कारण एक घर व्हावं हे तुझं स्वप्न होतं. तुझ्या स्वप्नातलं घर पूर्ण करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न केले होते, हे लक्षात ठेव. तेव्हा कुठे तुला हे साम्राज्य पाहायला मिळालं आहे. शरदराव आपल्या बायकोच्या स्वप्नात येऊन हे सगळं बोलत होते. अहो, हे घर आता माझं राहिलं नाही. मला या घरात फिरू दिलं जात नाही. तुम्ही गेल्यानंतर माझी एवढी बिकट अवस्था झाली आहे की मला या जगात कोणी उरलेलं नाही. असं झालं आहे की मला ताजी हवा खायची देखील अधिकार नाही. माझ्या स्वतःच्या मुलाला माझ्याबद्दल आदर नाही. लताताई बडबड करू लागल्या. बरोबर आहे ना? जेव्हा कोणी आपल्याला महत्त्व देत नाही तेव्हा त्याला आपले महत्त्व सांगावे. असेच तुझं आयुष्य वाया घालवू नकोस. तुला अशा अवस्थेत पाहून माझ्या आत्म्यालाही शांती मिळत नाही, हे शरदराव म्हणाले. त्या दरम्यान लताताई जाग्या झाल्या आणि अचानक आजूबाजूला पाहू लागल्या. पण त्या ज्या व्यक्तीला शोधत होत्या ती व्यक्ती तिथे नव्हतीच. त्यांना समजले की ते एक स्वप्न आहे. परंतु त्यानंतर लताताईंमध्ये खूप बदल झाला. आता त्यांनी वेळेवर जेवण आणि औषधं घेणे सुरू केले. काही दिवसातच त्यांची तब्येत बरी झाली. वाढत्या वयामुळे शरीरात काही अशक्तपणा आला होता, पण चालता येणार नाही इतकाही नाही. आज लताताई त्यांच्या खोलीतून बाहेर येऊन हॉलमध्ये बसल्या आणि त्यांना पाहताच मुलगा जय म्हणाला, आई बाहेर का आलीस? तुला काही हवं असेल तर आवाज दिला असता, मी आणून दिलं असतं. पण तुला आता रमाने पाहिलं तर तिला खूप राग येईल. असे म्हणत आईचे मनगट गच्च पकडत हात ओढत तिला पुन्हा आपल्या खोलीच्या दिशेने नेऊ लागला. तेव्हा लताताईंनी त्याचा हात झटकला आणि प्रभावी स्वरात म्हणाल्या, ती तू माझ्यावर राग का रागवेल आणि तिला काय अधिकार आहे माझ्यावर रागवण्याचा? हे घर माझे आहे आणि मला पाहिजे तिथे मी जाऊ शकते. मला माझ्या घरात येण्यापासून रोखणारी ती कोण आहे? आईचे हे रूप पाहून जयला आश्चर्याचा धक्का बसला. नेहमी घाबरणाऱ्या, शांत राहणाऱ्या त्या आज कर्कश आवाजात बोलत होत्या. तेवढ्यात आतून रमाचा आवाज आला, हा टीव्ही कोणी चालू केला?
सध्या जो टीव्ही चालतो तो याच घराच्या मालकाचा आहे आणि मला नाही वाटत की कोणाला यावर काही आक्षेप असावा. लताताई जोरात बोलल्या आणि त्यांचा आवाज ऐकून रमा रागाने बाहेर आली आणि ओरडली, म्हातारे, तू इथे? तुझी हिंमत कशी झाली येथे येऊन बसायची? माझ्या किटी पार्टीच्या मैत्रिणी थोड्या वेळाने घरी येणार आहेत, म्हणून शांतपणे आपल्या खोलीत जाऊन बस. अजिबात नाही. लताताई असं जोरात ओरडल्या. आज टीव्ही बघावी वाटते म्हणून आज दिवसभर टीव्ही चालू असेल तर तुझ्या मैत्रिणींना पार्टी इतर कोणाच्या तरी घरी आयोजित करण्यास सांग. लताताई म्हणाल्या. रमाने विचार केला, आज सासूबाईला एवढा आत्मविश्वास कुठून आला हे पाहून रमा थक्क झाली. जयला म्हणाली, तुझी आई काय बोलली ते नुसतं ऐकून घेत आहेस का? आता जय लाचार आवाजात म्हणाला, आई तुझ्या खोलीत जा. इथे रमाच्या मैत्रिणी पार्टीसाठी येणार आहे. ऐकलंस ना? हे बघ बेटा, तू तुझ्या पत्नीचा गुलाम आहे, पण हे घर माझं आहे हे कधी विसरू नकोस. दारावरची बेल वाजली तेव्हा लताताई बोलतच होत्या. रमाने दरवाजा उघडला तर समोर वकील उभा होता. वकील साहेब, या या. सुनबाई, कृपया त्यांना आत घेऊन ये. मी त्यांना बोलावले आहे. पण जय आणि रमाला आश्चर्य वाटले की आईने वकिलांना का बोलावले आहे. तेव्हा लताताई म्हणाल्या, जय बेटा, मी वकिलांना माझ्या प्रॉपर्टी संबंधी काही कागदपत्रे तयार करण्यासाठी बोलावले आहे. परंतु आई, मी तुझा एकुलता एक मुलगा असल्याने या सगळ्यावर माझा हक्क आहे. जय अचानक अवाक झाला होता. वाह बेटा, तुला तुझा हक्क आठवला, पण तुझे कर्तव्य काय हे तुला आजपर्यंत समजलेच नाही. लताताई म्हणाल्या, आई, आम्ही आमचे कर्तव्य करत आहोत असे रमाने सांगितल्यावर लताताई गप्प बसल्या नाहीत. होय, आईला एका बंद पडलेल्या अडगळीच्या खोलीत टाकून दिले आणि ती जिवंत आहे की मेली आहे हे पाहण्यासाठी आत डोकावून सुद्धा पाहिले नाही. एका म्हाताऱ्या आईला सगळ्यांपासून अलिप्त ठेवले, जणू ती माणूस नसून रोगांची भंडार आहे. यालाच कर्तव्य पार पाडणे म्हणतात का? तुम्ही तर तुमची कर्तव्य अगदी चोख पार पाडलं आहे बेटा. पण असे जगायचे असेल तर मी एकटी जगू शकते. मला तुमची गरज नाही. त्यामुळे पुढच्या महिन्यापासून हे घर मी भाड्याने देत आहे असे मी ठरवले आहे. तुम्ही आजच माझे सामान माझ्या खोलीत घेऊन जा. मी एक खोली माझ्यासाठी ठेवेन आणि बाकीचे घर भाड्याने देईन, जेणेकरून मला माझा खर्च भागवता येईल आणि तुम्ही माझ्या कर्तव्यातून मुक्तही व्हाल. रमा म्हणाली, आई, तुम्ही असे काही करू शकत नाही. या घरावर आमचा सुद्धा हक्क आहे. वकील साहेब म्हणाले, मुळीच नाही. हे घर, ही संपत्ती, ही प्रॉपर्टी संपूर्णपणे लताताई यांच्या नावावर आहे. म्हणून तुम्ही यांच्या इच्छेविरुद्ध इथे राहू शकत नाही. जर त्या म्हणत आहे की तुम्ही इथे राहू शकत नाही तर तुम्हाला आत्ताच हे घर खाली करावे लागेल, अन्यथा मला तुम्हाला नोटीस पाठवावी लागेल आणि मग तुम्हाला कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतील. पुढे त्यांच्या काही बोलण्याच्या अगोदर जय आणि रमा दोघे लगेच आले आणि आईच्या पायाशी बसले.
त्या आईच्या पायाशी तिच्याजवळ बसून शेवटचे ते कधी बोलले त्यांना आठवत देखील नाही. त्यांना तिच्यासोबत बसून बरेच दिवस उलटून गेले होते. आई, असं करू नको. आम्ही भाड्याच्या खोलीत कसं राहू? जय म्हणाला. आई, मी माझ्या कंपनीत एका कामगार आहे आणि मला तिथे काही एवढा पगार नाही की आम्ही भाड्याच्या खोलीत राहू आणि मग रमाच्या मैत्रिणी पण येतात. आता अशातच आम्ही भाड्याच्या घरात राहिलो तर आमचा काय मान राहणार आहे? आणि तुला वाटतं का की तुझी दोन्ही नातवंडे आमच्यासोबत भाड्याच्या घरात राहावी म्हणून? त्यांना शिक्षण घेता येणार नाही, असं जय हात जोडून म्हणाला. वा, काय छान बोलला. जेव्हा तुझी आई बंद पडलेल्या खोलीत राहत होती तेव्हा काही अडचण नव्हती. मग आता तुला भाड्याने राहायला काय अडचण आहे? आणि तू कोणत्या नातवंडाबद्दल बोलत आहेस ज्यांना तू माझ्याजवळ कधी येऊच दिलं नाहीस, ज्यांना माझा लळाच लागलेला नाही? मग मी त्यांच्याबद्दल काय विचार करणार तूच मला सांग. आता मी हे घर मी जिवंत असतानाच भाड्याने देईल आणि माझ्या मृत्यूनंतर या घरावर माझी मुलगी आणि जावई यांचा हक्क असेल असे मी ठरवलेले आहे. ज्यांनी आम्हाला प्रत्येक पावलावर साथ दिली त्यांच्याच नावावर मी माझी सगळी प्रॉपर्टी करणार आहे. अरे नालायक, तू तुझ्या बहिणीशी तुझ्या बायकोच्या प्रभावाखाली येऊन तिचं ऐकून सर्व नातं तोडलं आहे. जिने तुझा जीव वाचवला त्याच बहिणीकडून काही वर्षांपूर्वी जेव्हा तुझा अपघात झाला आणि तुझ्या उपचारासाठी लाखो रुपयांची गरज होती तेव्हा कोणताही विचार न करता तिने तुझ्या उपचारासाठी पैसे दिले. तेव्हा तुझ्या बहिणीने आणि दाजींनी धावत पळत येऊन कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता तुझ्यासाठी लाखोंनी पैसे देऊन मदत केली होती. आज लताताई सतत बोलत होत्या आणि मुलगा आणि सून शांतपणे मान खाली घालून ऐकत होते. तुझ्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या क्षणी तुला भेटण्याची इच्छा होती. त्यांचा तुझ्यामध्ये जीव गुंतलेला असताना तुझ्या अशा चुकीच्या वागण्यामुळे त्यांना हृदयविकाराचा झटका आला. तरी त्यांना तुलाच भेटायचे होते. त्यांना त्यांच्या नातवंडांचे चेहरे पाहण्याची इच्छा होती. पण तू तुझ्या बायकोच्या प्रेमात एवढा आंधळा झाला होतास की तुला दुसरे काही दिसतच नव्हते. आम्हाला माफ करा आई, खरंच आम्ही स्वार्थाने आंधळं झालो की काय? या घराच्या मालकाचा अपमान केला. पण आमच्या चुकीबद्दल आम्हाला इतकी कठोर शिक्षा देऊ नका, रमा हात जोडत म्हणाली. बरं आहे, नुसतं म्हणायचं नाही तर मुलगा आणि सून होण्याची कर्तव्य तुम्ही पार पाडलेली नाहीत. तुमचे माझ्याशी फक्त स्वार्थाचे नाते आहे. पण तरी मी एक आई आहे. मी तुला कधीच माझ्यापेक्षा वेगळं मानले नाही. पण या नात्यामुळे मी तुला एक संधी देणार. आता मी तुझ्या खोलीत आहे जी पूर्वी माझी होती. त्या खोलीत आता मी राहील आणि उरलेल्या दोन खोल्यांमध्ये तू राहशील. पण आता मी वरच्या मजल्यावर चार खोल्या आहेत त्या भाड्याने देणार आहे. कारण मलाही पैसे हवे आहेत. आता मी तुझ्याकडे हात पसरवणार नाही. माझ्या खर्चासाठी प्रत्यक्ष मला पैसे लागतात. त्यामुळे प्रत्येक वेळेला मी तुझ्याकडे मागू शकत नाही. त्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे. लताताईंच्या तोंडून या सर्व गोष्टी ऐकून रमा आश्चर्याने म्हणाली, आई, दोनच खोल्या?
दोनच खोल्या? लताताई रागाने म्हणाल्या. होय, एक तुझ्यासाठी आणि एक तुझ्या मुलांसाठी. पण मी यापेक्षा जास्त देणार नाही आणि ते मान्य नसेल तर तुम्ही भाड्याच्या घरात राहू शकता. मुलांशी असं वागताना लताताईंनाही मनातून वेदना होत होत्या, पण त्याशिवाय त्यांच्याकडे मुलांना सरळ करण्याचा दुसरा पर्यायच नव्हता. आम्ही फक्त दोन खोल्यांमध्ये सुद्धा ॲडजस्ट करू. जर खूप जास्त अडचण आली तर आम्ही ती अडगळीची खोली दुरुस्त करून घेऊ, जय लगेच म्हणाला. तेव्हा लताताई त्याला अडवत म्हणाल्या आणि आवाज चढवत म्हणाल्या, आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी मुलगी येईल तेव्हा ती हक्काने माझ्या या घरी राहील आणि माझ्या घरात हक्काने राहील, तिची इच्छा असेल तोपर्यंत. आणि जर तुझ्याकडून माझ्याकडे थोडे जरी दुर्लक्ष झाले तरी मी माझा निर्णय घेण्यास क्षणभर उशीर करणार नाही. आज आईंचे हे रूप बघून रमाची अजून काही बोलण्याची हिंमतच झाली नाही. तिने तिच्या मैत्रिणींना फोन करून पार्टी रद्द केली आहे हे सांगितलं. काही दिवसातच लताताईंनी वरचा मजला भाड्याने दिला आणि त्यांचे इच्छापत्रही तयार करून घेतले, ज्यामध्ये चाळीस टक्के घर त्यांचा मुलगा आणि सून यांच्याकडे असेल आणि उर्वरित साठ टक्के घर त्यांची मुलगी आणि जावई यांच्याकडे असेल, ज्यांनी इतकी वर्ष आईबाबांची काळजी घेतली. मात्र या मृत्यूपत्राची त्यांनी अद्यापही आपल्या मुलाला आणि सुनेला माहिती होऊ दिली नव्हती. आता ते सर्वजण आनंदाने राहत होते. जय आणि रमाला सुद्धा त्यांची चूक कळाली होती. परंतु रमा लालसेपोटी किंवा प्रॉपर्टीसाठी आपल्या सासूसोबत चांगली वागत होती. तिला सासूबद्दल प्रेम नव्हतं, फक्त सासूची सगळी प्रॉपर्टी पाहिजे होती. काही दिवसानंतर वृद्ध होऊन लताताईंची एक दिवशी देवाज्ञा झाली. तेव्हा मात्र जय आणि त्यांची मुलगी सीमा त्यांच्याकडे रडण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. दोघांनाही आईची खूप आठवण येत होती. जयला राहून राहून वाटायचं, आईच्या तरुणपणात मी किती वाईट वागलो आईसोबत. त्याला या गोष्टीचं वाईट वाटायचं. रमा मात्र सुटकेचा श्वास सोडत होती. एकदाची म्हातारी गेली, आता माझ्या डोक्यावरची कटकट गेली. आता सगळी प्रॉपर्टीची मालकीण मी एकटीच आहे असं तिला वाटत होतं. परंतु लताताईंच्या तेराव्यानंतर वकील साहेब घरी आले आणि त्यांनी तयार केलेले इच्छापत्र रमा, जय आणि सीमा आणि तिच्या नवऱ्याच्या समोर वाचून दाखवलं. इच्छापत्रामध्ये सीमाताईंनी असं लिहिलं होतं की माझी सगळी प्रॉपर्टी आणि घरामध्ये जे काही सोनं आहे त्या सगळ्यांमध्ये साठ चाळीस अशी वाटणी होईल आणि साठ टक्के प्रॉपर्टी माझ्या मुलीची असेल आणि उरलेली चाळीस टक्के प्रॉपर्टी मुलाची आणि सुनेची असेल. लताताईंचे हे इच्छापत्र ऐकून रमाच्या पायाखालची जमीनच सरकली. ती आत्तापर्यंत सासूसोबत याचमुळे चांगली वागत होती की सगळी प्रॉपर्टी तिला मिळेल, परंतु वेगळंच झालं होतं आणि त्यांच्याकडे आता दुसरा कोणताही पर्याय शिल्लक राहिला नव्हता. तर लताताईंनी घेतलेला निर्णय योग्य होता का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.